नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
हाय सगळ्यांना.
हां,
शुभ दुपार.
शुभ दुपार सगळ्यांना. झालं आमचं जेवण वगैरे आहे का नाही? झालं सगळं काम वगैरे आवरले. तिकडं अनुष्काचं काहीतरी चाललंय, खटखट खटखट
कानातल्याचा बॉक्स केलाय आम्ही.
पळाले लगेच. तर चला तिकडं
आम्ही काय घेतले?
बापू हे आहेत घरी, काय चाललंय बघूया.
बांगडी माझं होतं तसं नीट ठेव. मला बूट बनवलेली तोडून टाकली ती.
चांगलं ऊन पडलंय चकाचक मध्ये.
माझी चप्पल
बघ की कुठे
बूट तिकडे आता भिजलेला धुलाई.
बूट धुवून ठेवलाय.
माझा पण माझा मी थोडं बूट चप्पल
चप्पल घाल की. मी निघाली की निघाले सगळ्याच. आणि बापू हळूच हसत्यात आहे तिकडं, बघत्यात आहे इथं. त्यांना त्यांना वाटतं असेल आली कॅमेरा घेऊन. बसल्या त्यात लिंबाच्या झाडाखाली मस्त गार हवेत. आणि रात्री पाऊस पडून गेलाय, ती मस्त वाटते, गार वाटते जरा.
पावसाचं ऊन आहे आणि
कपडे बी वाळतात आहे चकाचक, म्हणजे कडक वाळली म्हणजे कसं मस्त वास येतो कपड्यांचा पण. ओ बापू काय म्हणता?
काय म्हणते?
लय निवांत दिसतंय मला सकाळ धरून, तुम्ही इथंच दिसताय.
अरे भिगवणला गेलो तू.
हम्म.
भिगवणला गेलो, बोराटे पाहुण्यांना घालवून आलो.
हा
तिथनं चहा पिऊन आलो नेवशे पाहुण्याच्यातनं.
हा, भिगवणवरनं.
भिगवणवरनं आता आलो या बसतोय नाही तर रेशमा म्हणले गुजबायला जायचंय बापू.
का
हा
तुम्ही चाललाय का?
नाही, मी कुठलं तिला घालवाय.
म्हणजे
मी म्हणलं त्यात उलीस वतत असली तर बघ ना, ते काय पाण्यावर चालतंय का?
<laughs> बरोबर आहे की तुमचं.
त्या बोराटे पाहुण्यांना घालवाय गेलो, त्यांनी 100 दिला.
हम्म.
मी आता कामाव नाही, आपलं स्पष्ट बोलणं. हा म्हणजे तुम्ही म्हणणार बापू सारखं असंच बोलते, तर तसं काय नाही.
बरोबर आहे. नाही द्यावा लागते तर.
मग आता येताना घेतलं 100चं टाकलं. आता हिला मी म्हणलं जाय, ती म्हणली गुजबायला गाडी जाईल.
100 रुपये लागतील की.
मी म्हणलं जाते या, पण येताना कसं यायचं, नाही तर तिथंच राहावं लागेल आप्पाच्या इथं. नाही नाही, अहो म्हणत्या ह्यांना गाड्या काय कळानाच.
राहायचं मग काय असतं.
हो म्हणजे त्याच्यामुळं मग म्हणले देते मी पैसे 100.
अनुष्का 20 30
मी म्हणलं येतो बाबा, मोकळाच आहे मी, पाऊस पडल्यामुळं मोकळा आहे.
जायचं मग पावसाच्या अगोदरच जायचं मग लवकर.
आता ते ज्याच्या त्याच्या हिशेबावर आहे हो, उराकण्या वया. हा तू कवा जायची म्हणजे तुझ्या ह्यानी.
हम्म हम्म हम्म. बर. उद्या सकाळचं उद्या सकाळचं जायचं.
हा यायच्या गाठी ही घेऊन जुन्या माणसांच्या, तुझ्या लय ओळखीचे आहेत त्यांच्या. म्हणजे माझं नाही काय, तो म्हणणार बापू काहीतरी म्हणतात.
<laughs> हम्म हम्म.
हाय आपण जातो येतो, यायचं पदशीर जाऊन. हा हो जायचं आपलं, माघारी घ्यायची थोडीशी.
जायचं की.
हा हा माघारी घ्यायचं आणि यायचं आपलं.
हम्म हम्म.
कोण का काय म्हणे ना, लय ध्यान द्यायचं नाही बाळा.
<laughs> मी कुठं ध्यान देते तेव्हा.
नाही आपलं मी
अहो बापू, मी माझं तुमच्यासारखंच आहे, मी कधीच ध्यान देत नाही कोणा.
हो द्यायचंच नाही ना, असंच जायचं आणि तसंच नीट यायचं आपलं.
लय लापाट आहे, कुणाचं कधी मनावर घेत नाही काय.
हा नाही घ्यायचंच नाही, ते चांगलं नसतं.
<laughs> बरोबर आहे. हा.
आणि म्हणजे मी काय म्हणतो, प्रत्येकाचं म्हणजे लबाडीचं नाही, मी आपलं माघारीच हो का, कोणी काय म्हणू, कामाला गेलं तरी बी हो का, काय पंप मारलं का नाही, 6 मारल्यावर म्हणते ते 5च नाही. आता काय हो 50 आणि काय व्हायचंय त्या माणसाचं?
<laughs> असत माणूस.
असं करू नका गाड्या, कष्ट करतोय मी.
मग काय
परत म्हणते ते बापू बोलून बी धावते, तर बोलल्याशिवाय कसं कळणार?
बोलावं बी लागतंय, नाही तर लय फायदा घेतात.
हो अहो मग परत म्हणते लागा गप्प बसतंय आणि ज्या स्व कष्ट घेते ते करून मग.
नाही नाही, मग उलट जास्त तोंड सुटतं असं असतं आहे का नाही?
हा त्याच्यामुळं आपलं काय चुकलं हे माफ करा मला मानलेलो.
हम्म.
आणि पाऊसही झाला तुमच्याकडे झाला का काय सांगा. रात्री 12 बरोबर 12ला आला बघा पाऊस.
हो, 1:30 वाजता पाऊस होता आणि चांगला.
हा राजू काकी बसत होती बघत, ती आलंय तसलं वायफाय आणलंय
<laughs> राजू <laughs> वायफाय बसवलंय.
त्यांनी ती रेंज वायफायनी. हो हो हो, मला नाही कळत तसलं वायफाय म्हणतो मी.
हा, बापूला बी फोन जोडून दिलाय आणि आता टीव्ही जी आहे
हो मला काय माहिती जोडलाय काय माझा आयडियाचा
जोडलाय तुमचा, आणि जी तुमचा फोन कनेक्ट केलाय त्याला, हा तर तुम्हाला नेट नाही लागणार आहे, तुमचा तसाच
नंबर वय. बर बर
बॅलन्स
फोन चालणार.
असू द्या का काका मामा ही आता ते गुजरातचा आप्पा ही फोन करायचं राहिल्या तर या ते समद्यांना करतो.
हम्म. हम्म,
त्या काकी टाकत्यात मला ना काय नागपूरचे आहे समद्या मुंबईचे आहे, पोलीस एक हाया बघ कोणतरी मॅडम, त्यांचा बी फोन येतो.
हम्म.
मी केलाय नंबर फिट, पण ती मला वाटतंय भ्याव.
का?
म्हणलं खवाळल्या कोण आहे आता हे, कोण बाबा आहे म्हणलं. मी म्हणलं नग बघू परत आल्यावर.
<laughs> नाही.
आणि एक वेळा येते आता पुण्याचं बघ म्हातारं, त्यांनी रान घेतलंय तिथं 7-8 एकर वेहाळा, कुठं करमाळ्याच्या वरत.
हम्म. वेळ हा.
त्यांचा बी काकांचा फोन येतो मला. ते म्हणलं वेहाळा आता कवा जावा ते आल्यावर गाठ घ्या, असं होतं माझं.
हं, हं.
आणि मला कुठं हिंडू वाटत नाही, मी फक्त बघा राशीन आणि राजुरीन ही एवढं, आणि तिकडे जातो आपलं कुठं गुटीला तिकडं.
गोजूबाई मामांच्या.
जायचं एक दिवशी आपलं जिथं सुख गावल का, सुख म्हणजे काय आपलं पदशीर पटांगण ही त्या जाग्यावर जाऊ वाटतं मला.
हम्म. बरं, यायचंय का तुम्हाला मग मामाच्या इकडं?
बाकी कुठं जाणार आहे मी, आमचं पांडुमामा मेहत्रे आणि मी जाणार आहे राधाच्या मामाच्या इकडे जायचंय मला, आणि तुझ्या मामाच्या इथं जायचंय.
कधी? हम्म, हम्म. बर बर.
बोलिवते ते ते आजोबा गुटीचं, ते म्हणलं या बापू एक दिवशी. मी म्हणलं बरं आहे, रोपळ्यात राहतात ते, मसोबा मंदिर कुठं आहे तिथं राहतात, मसोबाचा माळा म्हणतात तिथं.
<laughs> चिवा रात्री काय होत होत तुला?
जायचोय मी. राधाचा मामाची आणि माझी गाठच पडली नाही. राधा कोणाची तुला माहिती आहे का?
शपथ.
अंकुश बोराट्याची पोरगी. हा गिरजा माहिती आहे का तुम्हाला?
राधा कोणाची बाहेर?
राजुरीत अंकुश बोराट्याला दिलेली ती रोपळ्याची तिची पोरगी.
हम्म.
ओ लय मयाळू गिरजा हाया, काय सांगायचंय. फोन बी सारखा करते नी अश्विनी मला, म्हणते काय चाललंय का काय? मी म्हणलं काय नाही बायडे, पदशीर चाललंय. हा आणि समद्याला बायडी तायडी म्हणायचं, गोड बोलायचं, आपलं चहा पाणी प्यायचं, येऊ का बाई?
हम्म.
एवढंच शब्द आहे माझा, काय नाही. समद्या पोरी सोरींनो आकांनो समद्यांना मी सांगतोय. आता बहिणी बाळा येतेल्या आमच्या बी, काय हाय या काय येतेल्या काय चार दोन, हं? ते आपलं येतेल्या उद्याच्याला करायचं आपलं काय आपल्या शक्तीनुसार होय.
हा की मग काय.
आणि राखी पौर्णिमा आहे, सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या उद्याच्या हार्दिक शुभेच्छा होय.
उद्याच हा ऍडव्हान्स मध्ये.
आणि सुखी आपलं जावा. गर्दी लय असते, ही सारी उदाळते ती साड्या बिड्या नीट पदशीर आपलं नाही नाही गुत्त्या त्यावर चेन कवर नसल्यावर लय राड आहे हो. हा काय बाय होता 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 हानते ती गाडी.
हो.
ह्याच्यामुळं म्हणलो हो मी, माझी काय चुकी नाही. तुम्हाला येतं हसायला लय अवघड आहे. हं?
बर.
हा काय नाही पटलं तर टाका बापूसाठी कमी आणि सुखी जाणी सुखी या राख्या बांधून समजा पोरींनो. हा होय अश्विनी,
हो की.
आपला लबाडीचा व्यवहार नाही चालती नाही. तुम्ही म्हणता पैशाची तीच घेतली तरी काय नाही. बहीण भावंडा ती काही म्हणत नाही आणि आपण त्यांनी बी हा ते बहीण आपल्या घरी आणि सांगणं आपलं माझ.
बर.
हा झालं. तू दोन शब्द
कोणा कोणाला पटलं आमच्या बापूंचं बोलणं.
नाही सगळ्यांना पटणार. चोर पावला नाही आणि डुगू डुगू यायचं अर्धा तास ज्या साध जावा मग सम.